अहो, वीस जानेवारीला महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी जर दीड कोट जर लोक आले तर ह्या मुंबईचं काय होऊ शकतं? पहा ना तुम्ही, जर एक दीड लाख लोकांचा शिवसेनेचा, भाजपचा किंवा काँग्रेसचा मोर्चा असतो त्यावेळेला आम्हाला मुंबईत येताना इतका त्रास होतो. जर आम्ही पनवेलपासून जर आलो तर आम्हाला मुंबई विटीला यायला चार तास लागतात, पाच तास लागतात. मग जर माननीय मनोज जरांगे पाटलांनी जर आझाद मैदान ह्या ठिकाणी जर आंदोलन सुरू केलं तर यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि त्यातच ओबीसी समाजाने सुद्धा आंदोलनाची परमिशन मागितलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये एक ती भर पडली असल्यामुळं लोकांच्यामध्ये, समाजामध्ये तेढ निर्माचं काम, तेढ निर्माण करण्याचं काम मनोज जरांगे पाटील करतायत. त्यामुळं मी माननीय पोलीस आयुक्त मुंबई, वरिष्ठ पोलीस निरीक्षक आझाद मैदान आणि महासंचालक पोलीस यांच्याकडे तक्रारी अर्ज दोन दिवसापूर्वी दिला होता, त्याची दखल न घेतल्यामुळे मी उच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे. अहो, माननीय मनोज जरांगे पाटलांना माझी विनंती आहे की आपण औरंगाबादला करा, नाही तर जालनामध्ये करा किंवा तुमच्या घरामध्ये ज्यावेळेला उपोषण केलं तिथं करा, पण मुंबईमध्ये करू नये ही विनंती माझी जरांगे पाटील साहेबांना असेल. माझा मराठा समाज, धनगर समाज, ओबीसी समाज किंवा ब्राह्मण समाजाला आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा आमचा विरोध नाही, परंतु मुंबईमध्ये जे आंदोलन करतायत त्याला माझा विरोध.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.